नमस्कार. रमाला अक्षयनी मेसेज केलेला असतो. अक्षय रमाला म्हणालेला असतो, आरोहीला दाखवून दे की तू एक बेस्ट कुक आहेस म्हणून. तेव्हा रमा खूपच खुश होते आणि रमा स्वतःशीच म्हणते, आता तर यांचासुद्धा मेसेज आलाय म्हटल्यावरती मला माझ्या मुलीसाठी सगळं नीट केलंच पाहिजे. इकडे इरावती मालविकाला म्हणत असते, काहीही झालं तरी रमाचा कोणताही पदार्थ चांगला होता कामा नये. तेव्हा लगेच मालविका म्हणते, पण तुम्हाला तर माहितीच आहे की ती रमा बेस्ट कुक आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, हो, ती रमा जरी बेस्ट कुक असली तरीसुद्धा आपल्याला सगळं काही उद्ध्वस्त करायचं आहे आणि लवकरात लवकर त्या रमाचे सगळे पदार्थ बिघडवून टाकायचे आहेत. तर इकडे पार्वती आजी रमाला म्हणते, रमा होऊन जाऊ दे आता सगळं काही नीट. स्वतःच्या मुलीसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे तुझा पहिला. तुझ्या मुलीने तुझ्याजवळ काहीतरी पहिल्यांदा मागितलंय. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी येतं आणि रमा बोलते, अक्षय आणि रमाला एकत्र आणणारा दुवा म्हणजे कुकिंग. खरं सांगायचं तर मी जेव्हा जेव्हा कुक करायला जायचे तेव्हा तेव्हा मला फक्त यांची आठवण द्यायची, म्हणूनच मी किचनकडे कायमची पाठ फिरवली. पण आता स्वतःच्या मुलीसाठी मला हे सर्व करावं लागणार आहे. तेव्हा पार्वती आजी रमाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, रमा रमा खरंच मला माफ कर. खरं तर या सर्व परिस्थितीला आम्ही सुद्धा साक्ष आहोत. त्यावेळेला लगेच रमा बोलते, प्लीज पार्वती आजी, तुम्हाला तुमच्या गोष्टींचा पश्चाताप झालाय आणि मला आता या गोष्टी नाही वाढवायच्या. मला फक्त माझ्या मुलीसाठी काहीतरी करायचं आहे. माझ्या मुलीने माझ्याजवळ जे जे मागितलंय ते ते तिला द्यायचं आहे, बाकी काही नाही. आणि रमा किचनमध्ये जाते, तिने सर्व काही पदार्थ केलेले असतात. तेवढ्यात रमाला एक फोन येतो म्हणून रमा तो फोन उचलण्यासाठी बाहेर गेलेली असते आणि तेवढ्यात तिथे मालविका येऊन पावभाजीमध्ये मीठ जास्त टाकते तर पिझ्झा खूपच बिघडवून टाकते. इकडे आरोहीचे सगळे मित्र आलेले असतात. आरोही खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच आरोहीचे मित्र बोलतात, आरोही आज तू आम्हाला काय खायला देणार आहेस? त्यावेळेला आरोही बोलते, आज तर स्पेशल आहे, स्पेशल. माझ्या आईने सर्व काही तुमच्यासाठी केलंय, नूडल्स केलेत, पावभाजी केली आहे, एवढंच काय तर तुम्हाला जे जे पाहिजे ना ते ते माझी आई करून देणार आहे. तिला सगळं काही येतं. ती तिच्या आईचं कौतुक अगदी तोंड भरून करत असते. ते बघून पार्वती आजीला खूपच आनंद होतो. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाला बोलते, बघ बघ रमा, तुझी लेक तुझं किती कौतुक करते ते. तेवढ्यात इरावती तिथे येते आणि इरावती स्वतःशीच बोलते, रमा किती खुश व्हायचं आहे ते हो, पण हीच लेक नंतर तुझ्यावरती अशी काही धावत येणार आहे ना की तू बघ.
तेव्हा मात्र रमाचं लक्ष इरावतीकडे जातं. ती इरावतीकडे बघतच असते. ती इरावतीशी बोलायला जाते आणि ती इरावतीला म्हणते, काय इरावती, काय झालं काय एवढं हसायला? त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, मी का हसते का रडते याच्याशी तुला काय देणं घेणं आणि मी तुला का सांगायचं, कोण आहेस कोण तू? तेव्हा रमा स्वतःशीच बोलते, ही इरावती हसते म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, मला नीट लक्ष ठेवलं पाहिजे. तेवढ्यात मात्र आरोहीचे सगळे मित्र बोलतात, मला भूक लागली आहे, लवकरात लवकर आम्हाला काहीतरी खायला द्या ना. तेव्हा लगेच आरोही बोलते, आई आई अगं आण ना गं माझ्या मित्रांसाठी खायला. तेव्हा लगेच रमा बोलते, हो हो आणते मी, लगेच घेऊन आली. आणि रमा किचनमध्ये जाते. रमा किचनमध्ये जाऊन सगळे पदार्थ समोर घेऊन येते. तेव्हा इरावती मात्र हसतच असते. रमाने ते पदार्थ सगळ्या मित्रांसमोर ठेवलेले असतात. तेव्हा लगेच सगळे मित्र बोलतात, वा आरोही, तुझ्या आईने तर एकदम छान पदार्थ केलेत, बघून तर खूपच छानच वाटतायत. तेव्हा लगेच आरोही बोलते, माझी आई आहेच सुगरण. तेव्हा लगेच रमा स्वतःशीच बोलते, माझ्या हातचं काहीही खाल्लेलं नाही माझ्या लेकीने, तरीसुद्धा माझं तोंड भरून कौतुक करते, खरंच लेक असावी तर अशी. तेवढ्यात मात्र आरोही म्हणते, अरे तुम्ही बघताय काय, खाऊन तर बघा ना कसं झालंय ते. आणि मग सगळे मित्र ते खायला घेतात. सगळेजण खूपच आवडीने खात असतात, अगदी मिचक्या मारत मारत खात असतात. ते बघून इरावतीला खूपच राग येतो. इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. इरावती इकडे तिकडे त्या मालविकाला शोधत असते, पण मालविका मात्र कुठेच सापडत नसते. त्यामुळे इरावती चांगलीच गोंधळलेली असते. इरावती तशीच तावातावात किचनमध्ये जाते. तेवढ्यात पार्वती आजी रमाला बोलते, बघितलंस रमा, रमा बघ तुझ्या लेकीला किती आनंद झालाय. तेवढ्यात सगळे मित्र म्हणत असतात, वा काकू तुम्ही किती छान जेवण बनवता, अहो अशी चव तर आम्ही कधीच खाल्ली नाही, खरंच काकू खूप मस्त. तेव्हा आरोही रमाला येऊन मिठी मारते आणि म्हणते, thank you आई. त्यावेळेला रमा बोलते, बाळा आईला thank you बोलायची गरज नाही, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, आरोही तुला माहिती आहे का, तुझा बाबा जसा बेस्ट कुक आहे ना तशी आईसुद्धा बेस्ट कुक आहे बरं का, आईसुद्धा एक छान सुगरण आहे. त्यावेळेला लगेच आरोही म्हणते हो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आरोही बाळा जा, तू सुद्धा खा जा. आणि आरोही तिथे जाऊन बसते. आणि तेवढ्यात रमा पार्वती आजीला बोलते, आजी मी आलेच. आणि रमा किचनकडे जात असते. इकडे जेव्हा इरावती किचनमध्ये येते तेव्हा मात्र तिथलं दृश्य बघून इरावतीला चांगलाच धक्का बसतो, कारण रमाने त्या बावळट मालविकाला बांधून ठेवलेलं असतं.
तेवढ्यात इरावती मोठ्याने बोलते, अगं तुला इथे बांधून कुणी ठेवलं? आणि इरावती तिला सोडवत असते. तेवढ्यात तिथे रमा येते आणि बोलते, सोडव सोडव लवकर सोडव इरावती, नाहीतर तोंडावर पडशील. आणि नीट सोडव बरं का, नाहीतर खरोखर अशी काही आपटशील ना की स्वतःला सावरू शकणार नाहीस. इरावती, तुला काय वाटलं की तू माझी सगळी मेहनत बिघडवायला पाठवशील आणि मी शांत बसेन? अगं मी तुझ्यावरती चांगलं लक्ष ठेवून आहे इरावती. इरावती, मी तुला आधीच सांगितलंय, ही ही जी रमा आहे ना ती पहिली रमा नाही, तुझ्या पुढे शंभर पावलं आहे. त्यामुळे या रमाशी तू उगाचच कोणत्याही प्रकारे काही करायला जाऊ नकोस. पण नाही, तुला तर ऐकायचंच नाही. इरावती, तू माझं जेवण बिघडवण्यासाठी, माझ्या लेकीच्या नजरेतून मला खाली पाडण्यासाठी हे सर्व करत होतीस. इरावती, तुझ्यासारख्या छप्पन्न इरावतींना मी चांगलं लोळवू शकते. माझ्या आणि माझ्या मुलीच्या मध्ये यायचं नाही. आणि ये, तू या घरची नोकर आहेस एवढं लक्षात ठेव. उगाच जर का मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न केलास ना, किंवा मध्ये मध्ये येऊन माझ्या आणि माझ्या लेकीमध्ये दुरावा आणण्याचा प्रयत्न केलास ना, तरी सुद्धा तुला कायमचं उद्ध्वस्त करेन, लक्षात ठेवायचा. तेव्हा मात्र इरावती बोलते, रमा जास्त शाणपणा करू नकोस. त्यावेळेला रमा बोलते, आवाज खाली, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का इरावतीला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीने आता तरी स्वतःला सावरलं पाहिजे का? नाहीतर रमा तर तिला चांगलाच दणका देईल. आता तर रमाने तिची चांगलीच पळताभुई केलेली आहे. तुम्हाला ही कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.